महाराष्ट्रात रोज काहीतरी नवीन ऐकायला मिळते. त्यात आता एक नवीन प्रकरण समोर आलंय, ते म्हणजे राजकीय हिंसा आणि सोशल मीडियावरील मतप्रकाशन यामुळे होणारे गंभीर परिणाम. रूपाली ठोंबरे पाटील यांच्या विरोधात एक सामान्य राजकीय पोस्ट केल्यानंतर माधवी खंडाळकर यांच्यावर गंभीर मारहाण झाल्याचा आरोप करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ती महिला रक्तबंबाळ अवस्थेत दिसत असून यामुळे राज्यातील महिला सुरक्षतेपासून राजकीय हिंसेपर्यंत अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. महाराष्ट्रात विविध क्षेत्रात असलेला राजकीय तणाव आणि हिंसाचार यांचा भाग म्हणून हा प्रकरण उभं राहिलंय. त्यामुळे महाराष्ट्रात राज्याच्या आणि लोकशाहीच्या संदर्भात नवे विषय निर्माण झाले. या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणि महिला सुरक्षतेबाबत नवीन चिंताजनक चर्चा सुरू झाली आहे, ज्यात पुढील काळात कायदेशीर व सामाजिक देखील अनेक पावले टाकली जातील. तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. रूपाली ठोंबरे पाटील यांच्या विरोधात एक सामान्य पोस्ट केल्यानंतर माधवी खंडाळकर या महिलेस गुंडांकडून अमानुष मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. माधवीचा रक्ताळलेला चेहरा आणि तिची धडधडती आवाज हे सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाली असून महिला राजकीय मत मांडल्याबद्दल मारहाण व्हायची शक्यता असल्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्या रूपाली ठोंबरे पाटील यांच्या विरोधात होणाऱ्या या प्रकरणामुळे महाराष्ट्रात महिला सुरक्षा, राजकीय हिंसा आणि लोकशाही विश्वास यावर मोठी चर्चा सुरू आहे. रूपाली ठोंबरे पाटील यांनी यावर आपली भूमिका व्यक्त केली आहे की मी बीडमध्ये असल्यामुळे या प्रकरणाचा तपशील अद्याप नाही. दोन्ही पक्ष पोलीस स्टेशनमध्ये असून एकमेकांविरुद्ध तक्रार देत आहेत. मी याची संपूर्ण माहिती घेईन. माधवीने व्हिडिओमध्ये सांगितलं की रुपाली आणि तिची बहीण प्रिया पाटील, मैत्रिणी व भाऊ यांच्याकडून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. ती फक्त वैयक्तिक मत लोकशाहीच्या अरुंद अर्थाने मांडत होती. या राजकीय जुळवाजुळवीत दोन्ही पक्षात तक्रारी पोलिसांमध्ये दाखल झाल्या आहेत. सत्य काय आहे हे पोलीस तपासातून समजू शकेल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या विश्वासार्पण असलेल्या रूपाली ठोंबरे यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकली तर महिला सक्षमीकरण, सामाजिक कामांमध्ये सक्रिय असून बीड व पुणे जिल्ह्यात त्यांचा महत्त्वाचा प्रभाव आहे. मात्र राजकारणात असलेल्या सत्ता संघर्षामुळे किंवा सोशल मीडियावर व्यक्त मत मांडल्यामुळे काही वेळा या प्रकाराचे हिंसक वाद देखील समोर येतात. या प्रकरणामुळे सामान्य लोकशाहीच्या तत्वांना धोका पोहोचतो, ज्यामुळे महिलांचे मत मांडण्यासाठीही भयंकर किंमत मोजावी लागते का, असा गंभीर सवाल उपस्थित होतो. अप्रत्यक्षपणे ही घटना महाराष्ट्रातील राजकीय हिंसाचाराचा आणि महिला सुरक्षेच्या प्रश्नाचा प्रतिबिंब आहे, ज्यामध्ये राजकीय नेत्यांनी पारदर्शक आणि जबाबदार भूमिका घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे राज्यातील पोलीस आणि कायद्याच्या यंत्रणेवरही लक्ष ठेवणे गरजेचे ठरते. माधवी खंडाळकर सारख्या महिला जेव्हा राजकीय प्रतिसादाबाबत आवाज उठवतात तेव्हा त्यांचे संरक्षण आणि न्याय याची सुनिश्चितता करणे सर्वांगीण लोकशाहीसाठी अपरिहार्य आहे.
या घटनेमुळे समाजात राजकीय सहिष्णुता, महिला सुरक्षेचा प्रश्न आणि सोशल मीडिया वापरायचा मर्यादा या बाबींची चर्चा तापली जाते. आगामी काळात या संदर्भातील तपास आणि निर्णयांसाठी सर्वांचे लक्ष लागले. यामुळे राजकारणात काम करणाऱ्या महिलांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना यापुढे सुरक्षित आणि स्वातंत्र्यपूर्ण वातावरण उपलब्ध करणे हे महत्त्वाचे ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.